तर नमस्कार भावांनो, तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही सगळे चाललो गणेशवाडीला गणपतीच्या दर्शनाला. मागे नाना पण आहेत. भावांनो, विषय काय झालाय, आम्ही खरं निघाले गणेशवाडीला, पण रस्ताच माहित नाही. की असली पोरं आहेत बघा ही दोघं. हा, अरे निघाले तर निघाले, पण पत्ता बित्ता तरी विचारा की रे, काय माहित नाही निघाले आम्ही. आता लागणार विचारा विचारा विचाराय नशीब ना नाहीत मागं आमच्यासोबत, त्यामुळे सोपं आहे. पण आम्ही देवळापाशी पोचलोय. इकडं देवळ आहे, दिसू शकतो तुम्हाला. आता मस्तपैकी दर्शन घेतो मस्तपैकी आम्ही आणि जातो.
हाँ, ये कर लो पहले.
भावानं तुम्हाला पुढचा नजारा दिसतोय काय? कसला विषय बघा की असं वाटतंय भावांनो आता नुसतं फिरतच राहावं. एवढी हिरवळ बघितल्यावर कोणाला थांबू वाटतंय. विषय हार्ड आहे बघा सगळा. एकदा नाही पण दोन तीन वेळा ह्याला प्रसाद घेतला असेल, बरोबर की नाही? घेतला आहेस की नाही? खरं बोल. भावाचा तिसरा का चौथा आहे हा वाटतं. हा नानान दिला वाटतं, मला वाटतं दुसरा गेला त्याला चालाय घेऊन. शहरात पाऊस आलाय आता, वाट लागली रे, वाट लागली. पाऊस पडायला लागलाय ना, मगापासून म्हणतोय चला चला लवकर चला चला, तरी पण नाही झालं. आलाय त्याची गाडी घेऊन. तर बाबा पाऊस थांबलेला आहे, तर आम्ही आता निघालोय घराकडे. बघू शकता वातावरण.
आत्ता पोचलोय बघा खंडोबाच्या देवळामध्ये. आता आम्ही निघालो दर्शन घ्यायला आणि भावाने या पावसाने एवढं डोकं फिरवलं ना, ज्या ठिकाणी आम्ही थांबतो ना बघा भावानो, तिथंच पाऊस पडतोय बघा. आणि विषय काय नाही, चला दर्शन घेऊया आपण आता. भावांना पुढं काही व्हिडिओ बनवला नाही, डायरेक्ट घरी गेलो बघा. पाऊस वरत पडायला लागलेला. पण व्हिडिओ आवडला ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका.